सगळीकडं कोंबडा अडवते आरळ.
उठ काय बारीक टाकलं तर उतर भाकरी करणार आहे.
आणि ह्यो आला बघा सकाळ सकाळी आंघोळ बिन करता, केस कापा आलता आणि आता माझ्याकडे आलाय.
न्हायला सवड नाही म्हणून यायला.
आणि न्हावी गेलाय फिरायला म्हणून माझ्याकडे आलाय. मी आता केस कापणार आहे याची आणि ह्याला केस कापून देणार आहे.
कुठला कडे मारला? कड कुठला मारणार आहे?
आणि कट याला गजनी कट मारणार आहे बघा.
हे मारला तर तिथं.
आज 7 वाजले आणि आमची म्हातारी बघा चुलीवर जेवण करत बसल्या. माणसं अजून हातरून आहेत तर आमची मम्मी जेवण करायला बघा. फुकणी बघा केवढी बारकी घेतल्या, नाजूक फुकणी आहे एकदम. सकाळी आमच्या मम्मीने काय केलं बघा. आणि मी आता ते खाणार आहे एकदम विशाळमध्ये. काय केलं मम्मीने आमच्या वडापाव. आणि हे आमची चंकी बघा आणि मिरची बघा कसं तरतर आल्या. हे बघा आमचं बोकड आता उठून नाटक आले. आणि आमचा पप्पा लाकडं तोडालाय. कसं आहे, सुट्टी नाही. सगळीकडं कोंबडा अडवते, आरळ कोंबडा आळवते. आणि आमच्या इथं केळवाला मामा जागर जात्यात सगळ्यांनी. आणि हे बघा इकडे वाडाय चालू आहे वडापाव सगळ्याची. आणि हे बघा मला 2 दिले. आणि ह्यो भात आहे. मी लाडका हाय आणि मी काम लय करतोय आणि ही कामं करत नाही म्हणून हिला एक दिले बघा. कसं आहे म्हणून कामं करायचं खाय माहिती. आणि हे बघा बुकड कसा हसाले.
ते आल्यात मालवणवरून आज.
आणि संदीप आता चालू आहे शूटिंगला. आणि आमच्याकडे पाऊस पडला आहे सगळं.
काय झालं माहिती काय?
आणि आता पण
इथं रानात पडायला बारीक थेंबा चालू आहेत, कारण आपल्या गावात चालू नाही. गावावर काय तर हे थांबा जरा.
आणि चिखल झाला सगळा. आणि हे असं गंडवत असते बघा सगळ्यासनी सारखं सारखं.
रवीन लावणार.
आणि हे बघा शूटिंगसाठी आमचं पान तोडायचं चालू आहे. आणि हे असं करते बघा सारखं सारखं.
चांदणी रंगनी राणी.
बैलगाडी आल्या. कुठला यो छकडा.
आणि मी आणि संध्या आलो शूटिंगला आणि संध्या काय नुसता मोबाईलच बघत असते. काय स्क्रिप्टर काय बरोबर नाही, कॅमेरामॅन तेवढा चांगला आहे एकटा बास. आणि पाऊस बी आलाय आणि आम्ही आले इथं शूटिंगला आणि इथं बघा आमच्यासाठी प्रेक्षकच थांबलेत बघा कसा आहे. हा आणि ह्यो बघा आमचा संदीप.
देने वाला रब है और जनने वाले सब है.
हा कसा आहे.
हे करतोय सप्लाय जे बाबा.
आणि आम्ही आले आता राहुलच्या दुकानात. आता मी आणि संध्या चालू आहे बघा केस कापायला हुपरीला.
तुम्हाला म्हटलं होतं सकाळी जर दुकान एका ठिकाणी बंद होतं आणि मी दुसरीकडे स्टायलिश कापा झालोय राहू
मी आणि संध्या हुपरीला चालू, हुपरीला केस कापायला चालू हुपरीला.
इकडे इकडे की जेवायलाच काय?
एवढ्या लांब 18 किलोमीटर जाणार आहे बघा आम्ही आता. केस कापायला चाललोय घर आम्ही. आम्हाला दुकानच माहीत नाही कुठं आहे, असा विषय झालाय.
कुठं आहे दुकान तिथं?
आता फोन लावलाय बघा ना, आता दुकान विचारलाय कुठं आहे ते.
जवारकडनं जाऊ का?
असला येऊ
जवारकडनं जाताना कोणीकडं काय हे होते कोणाला गाडी ना पेमेंट लई नाही आहे खरं नुसतं करा.
यातला आता
नको नको.
हे केस संदीपला आवडल्यात लय कापलेले आणि भावानं कापलाय.
ए बाबा इकडे दाखवूया, हात दाखवूया.
आता आम्ही केस कापून आलोय मी आणि संध्या. आणि संध्याला कटिंग आवडले.
आवाज जातोय का तिथं पण?
मग बाळ आयफोन आहे
आयफोन आहे आयफोन आणि आयफोन लवकर लवकर काढायला.
आणि संध्या आता आयफोन घेणार आहे 13, 14 घेणार आहे. बघूया कुठला घेतोय.
हाय सगळं पैशात जुना झाल्या, फक्त जरा सही सही मध्ये दो लेके भाई फॉलोअर बनने दो. 5K ना 10 केला घेऊया बाबा. 10 केला नक्की गेला, त्यामुळे 10 के लवकर करा. आपण आयफोन घ्यायला जायचा पैसा ठीक फक्त तुमच्या क्वालिटीसाठी जायला, क्वालिटी जरा व्यवस्थित.
साडे माणसं मोठी झाली आता.